मला ना हो म्हणायचं होतं पण मी नाही म्हणाले, किंवा मला नाही म्हणायचं असतं आणि मी हो म्हणून टाकलं. बऱ्याचदा आपल्या मनात काहीतरी वेगळं असतं, आपल्याला बोलायचं काहीतरी वेगळं असतं आणि ऑटोमॅटिक काहीतरी वेगळंच बोललं जातं. असं काहीतरी ऑटोमॅटिक घडतं वर्तनात, बोलण्यात. असं होतं का? असं होत असेल तर याला म्हणतात आपला मेंदू ऑटो पायलटवरती गेलेला आहे. काय आहे हे ऑटो पायलट, केव्हा जातो आपला मेंदू ऑटो पायलटवर, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे शिसोदे. आपला मेंदू जो आहे तो कधी कधी ऑटो पायलटवर चालतो. ऑटो पायलट म्हणजे आपण तिथे काहीही विचार करत नाही, कुठलाही त्यामागे मुद्दाम गोष्टी आपण करत नाही. आपल्या मेंदूचा एक ठरलेला पॅटर्न असतो, एक एक विशिष्ट पद्धतीने वागण्याची, बोलण्याची, विचार करण्याचा एक पॅटर्न तयार झालेला असतो आणि त्या पॅटर्नच्या आधारे आपला मेंदू कार्य करतो. ते करत असताना किंवा ते बोलत असताना आपण कुठलाही विचार त्याच्यामध्ये नसतो. म्हणजे बघा, जेव्हा आपण सकाळी उठतो तर अगदी काही गोष्टी विचार न करता आपण करतो. लगेच साईडला मोबाईल आहे का, मोबाईल लगेच उचलणं, बघणं, ब्रश करणं. ब्रश करताना आपल्याला फार गोष्टी काहीच विचार करावा लागत नाही. असे अनेक आपलं वर्तन, अनेक वर्तन आहेत आपले किंवा आपलं वागणं आहे जे आपण ऑटोमॅटिक करतो. जेव्हा आपण सवयीचं पण म्हणतो की सवयीचं झालेलं आहे. आपला मेंदू जो आहे ना तो बहुतेक वेळा म्हणजे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के जे आपण कामं करतो ना ती याच पद्धतीने करतो. मग कधी सवयीची असतात म्हणून करतो आणि ती सवयच नंतर ऑटो पायलटमध्ये कन्व्हर्ट होऊन जाते की जिथे आपल्याला काहीच करायची गरज नाही. मग उलट चांगलं आहे ना, कारण आपला मेंदू जो आहे ना तो म्हणतो की मला कामाला लावू नका, मला माहिती आहे काय आहे ते, त्यात बदल करू नका, जे जसं आहे तसं मला माहिती आहे आणि मी ते तसं वापरणार आहे. कारण यातनं आपला मेंदू जो आहे तो त्याची एनर्जी स्टोअर करतो. एखादी गोष्ट मला वेगळ्या पद्धतीने जर करायची असेल तर त्याच्यासाठी मला ऊर्जा निर्माण करावी लागते. माझा ऑलरेडी मेंदूमध्ये एक पाथ तयार झालेला आहे, एक एक आपण म्हणू की एक पायवाट तयार झालेली आहे. वेगळी पायवाट करायचं म्हणजे कष्ट आहे, त्याच्यावरनं खूपदा चालावं लागेल तेव्हा ती पायवाट तयार होणार आहे. पण या ऑटो पायलटचा फायद्यापेक्षा आपल्याला नुकसान जास्त होतं, कारण बऱ्याचदा आपण कुठलाही विचार न करता ते वर्तन करतो. त्यामुळे नेमकं मला काय वाटतं आहे यापेक्षा ते सहज काहीतरी निघून जातं आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. आपल्यामध्ये जी चिंता आहे त्याचं प्रमाण वाढतं. आपण रिस्पॉन्ड करायच्या ऐवजी, प्रतिसाद द्यायच्या ऐवजी आपण प्रतिक्रिया देतो, रिॲक्शन्स देतो. आणि या ज्या रिॲक्शन्स आहेत ह्या दिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे मला असं नव्हतं म्हणायचं किंवा मला असं नव्हतं करायचं. त्यामुळे ऑटो पायलट हा जो भाग आहे तो आपल्याला कमी करावा लागणार आहे, कारण त्याचे नुकसान खूप जास्त आहे. एका विशिष्ट पद्धतीने जर आपण वागत असू तर आयुष्यात आपल्या बदल कसे होतील?
त्याच त्याच पद्धतीने एकच एक पॅटर्न जर आपण वापरत असू तर आयुष्यात वेगळं काही होणार नाही. आपल्याला जर वेगळं काहीतरी हवं असेल आयुष्यामध्ये तर आपल्याला हा जो पॅटर्न आपला तयार झालाय ना तो बदलावा लागणार आहे. मला काय करावं लागेल की माझा किती ऑटो पायलट वरती मी काम करते आणि किती विचारपूर्वक काम करते हे आधी मला बघावं लागेल, ह्याचा Awareness मला यावा लागेल. त्यासाठी काय करता येईल तर मी असं कोणतं काम आहे जे पॅटर्न मध्ये करतेय, जे त्याच त्याच एक पॅटर्न मला माझ्या बिहेवियरमध्ये, माझ्या माझ्या बोलण्यामध्ये, वर्तनात मला दिसतोय का, तो आपण चेक करायला पाहिजे. दुसरं, मी रिॲक्ट करतेय, मी प्रतिक्रिया देतेय, प्रतिसाद द्यायच्या ऐवजी मला प्रतिक्रिया मी सतत देतेय असं मला लक्षातही येते आणि मला आजूबाजूचे लोक पण सांगतायत. याचा अर्थ असा आहे की आपण ऑटो पायलट वरती खूप जास्त जातोय. आता हे ऑटो पायलट आपल्याला बंद करून ऍक्च्युअल मध्ये सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे ऑटोमॅटिक मशीन बंद करायची आणि मॅन्युअल मशीन चालू करायची आहे. कारण मॅन्युअल मशीन जेव्हा आपण चालू करू ना त्यावेळेला चिंतेचं प्रमाण कमी होणार आहे, माझा ताण जो आहे तो कमी होणार आहे. चिंतेपासून अनेक गोष्टी मग पुढे त्रासदायक व्हायला लागतात. त्यामुळे चिंतेला जर मी कमी केलं तर पुढचा जो माझा मानसिक जो सगळा स्ट्रगल आहे ना तो मला थांबवता येणार आहे. यासाठी काय करता येईल, अनेक गोष्टींपैकी तीनने आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले थांबा आणि काय पॅटर्न्स आहेत माझ्या वर्तनाचे याचा थोडासा अंदाज घेण्याचा प्रयत्न करा की आपण कुठे कुठे रिॲक्ट करतोय. कुणी मला काही सांगितलं की लगेचच मी रिॲक्ट करतेय का, कुणी मला काही गोष्टी त्यांचं काहीतरी शेअर करतंय तर ते शेअरिंग मी ऐकायच्या ऐवजी लगेच त्याच्यावरती त्यांना सोल्युशन आणि उत्तरं असं देतेय का, असं करत असेल तर ह्याचा अर्थ मी ऑटो पायलट वरती जातीये. थोडंसं थांबूया. प्रतिक्रिया प्रतिसादसाठी आपल्याला वेळ घ्यावा लागतो, प्रतिक्रिया मात्र लगेचच येते. त्यामुळे जर कोणी तुम्हाला काही सांगत असेल तर थोडंसं थांबा आणि प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा. हे सगळ्यात पहिले करूया. दुसरं, मला जो पॅटर्न तयार झालाय ना तो मला तोडावा लागणार आहे. म्हणजे एका विशिष्ट पद्धतीने जर मी वर्तन करत असेल तर त्यात थोडा बदल करूया. म्हणजे सकाळी उठलं की एक दोन तीन चार अशा चार गोष्टी मी जर करत असेल तर त्याचा क्रम मला बदलता येईल का हे मी चेक करेल. सकाळी उठलं हे एक उदाहरण आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण बघू शकतो, चेक करू शकतो की जिथे माझा पॅटर्न तयार झालाय त्यामध्ये मी बदल काही करू शकते का हे आपण करायचं आणि करता येत असेल तर तो बदल करायला सुरुवात करायची आहे. तिसरं, मला काय करता येईल, मी जी वाक्य बोलतीये ना त्याच्यामध्ये मला बदल करता येईल का. मला हे जमणार नाही, मी प्रयत्न करते आहे, शक्यता आहे, हे होईलच, आपण बघू काय होऊ शकतं. हे हे छोटे छोटे बदल आहेत जे मी वाक्यांमध्ये करू शकते, जेणेकरून माझा जो पॅटर्न तयार झालाय, जो ऑटो पायलट तयार झालाय ना तो मला बंद करता येईल किंवा तो स्लो डाऊन करता येईल आणि मॅक्झिमम काम जे ते मॅन्युअली करेल आणि थोडं जे काम आहे ते ऑटो पायलट वरती मी जाऊ देणार आहे. या सगळ्या तीन गोष्टी केल्यानंतर आपण काय करू शकतो की एक कोणती पण ऑटो पायलट मधलं आपलं वर्तन, सवय ती आपण लिहून काढूया आणि त्याला कसं वेगळं करता येईल हेही लिहून काढू आणि आठवडाभर ती प्रॅक्टिस करूया. बघूया काय फरक पडतो आहे, आपली चिंता कमी होती आहे का? मला कमेंटमध्ये हे नक्की सांगा. आयुष्य जर बदलायचं असेल तर वाटाही आपल्याला बदलाव्या लागतील. चला तर मग, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कुणाला तरी एका व्यक्तीला तो शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.